अंबाजोगाई शहरातील यशवंतराव चव्हाण चौकामधील भारत पेट्रोलियम अक्षय सर्व्हिसेस हा पंप गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. मात्र इथे ग्राहकांसाठी आवश्यक सुविधा अजूनही पुरवल्या जात नाहीत. पेट्रोल किंवा डिझेल भरल्यानंतर ग्राहकांना अधिकृत पावती बहुतेक वेळेस मिळत नाही. पंपावर पिण्याचे पाण्याचे मशीन आहे, पण ते पूर्णपणे अस्वच्छ अवस्थेत आहे. त्यामुळे ग्राहक ते पाणी प्यायला धजावत नाहीत. हवेचे मशीन कंपनीचे असल्याचे सांगून ग्राहकांना हवा भरायला पाठवले जाते, पण त्यानंतर 20 रुपये आकारले जातात. यावरून ग्राहकांकडून लूट सुरू असल्याचा आरोप केला आहे. पंपावरून फर्स्ट अँड मेडिकल बॉक्स उपलब्ध नाही, कर्मचाऱ्यांकडे ओळखपत्र नाही आणि टॉयलेट केवळ कर्मचाऱ्यांसाठी खुलं असून ग्राहकांना त्याचा वापर करू दिला जात नाही. भारत पेट्रोलियम सारख्या नामांकित कंपनीच्या पंपावर ही स्थिती अत्यंत गंभीर असून ग्राहकांच्या हक्काचा स्पष्ट भंग होत आहे. यावरून तातडीने कारवाई व्हावी अशी मागणी ग्राहकांकडून केली जात आहे. अंबाजोगाई शहरातील यशवंतराव चौकामध्ये अक्षय पेट्रोल पंप हा गेल्या कित्येक दिवसापासून कार्यरत आहे.
करायचं तर करायला नेट नाही.